नखं खाणं ही अनेक लोकांमध्ये आढळणारी एक सामान्य पण चिंताजनक सवय आहे. वैज्ञानिक लोक याला ॲनिकोफेजिया असं काहीतरी भारी नाव देतात. पण ही सवय कुठून येते? लोक नखं नेमकं कधी आणि का चावतात? याचे दुष्परिणाम काय होतात? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सवय सोडवण्यासाठी नेमके काय उपाय करावेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नखं चावण्याची सवय लहान मुलांपासून ते अगदी प्रौढांपर्यंत कोणालाही लागू शकते. काहींसाठी ही फक्त एक तात्पुरती सवय असते, पण अनेकांसाठी ही दीर्घकाळ टिकणारी आणि त्रासदायक वर्तणूक बनते. परीक्षा जवळ आली असेल, प्रेझेंटेशन द्यायचं असेल, सासूबाई घरी येणार असतील किंवा गाडीचा हप्ता जवळ आला असेल, या आणि अशा अनेक गोष्टींचा जेव्हा स्ट्रेस येतो तेव्हा अनेक जण आपसुकच नखं चावू लागतात. जणू काही नखं खाल्ल्याने स्ट्रेस जादूने गायबच होतो. होतो का? तर अजिबात नाही. वास्तविक मानसिक तणाव, चिंता किंवा दबावाखाली असताना लोक नकळत नखं चावू लागतात. हे एक प्रकारचं कॉपिंग मेकॅनिझम मानलं जातं. आता हा शब्द कदाचित अनेकांनी पहिल्यांदाच ऐकला असेल, त्यामुळं कॉपिंग मेकॅनिझमचा अर्थ सोप्या शब्दात सांगतो. जेव्हा आपल्याला तणाव किंवा त्रासदायक अनुभव येतो तेव्हा त्या परिस्थितीतून स्वतःला सावरण्यासाठी आपण जे काही करतो त्यालाच कॉपिंग मेकॅनिझम असं म्हटलं जातं. आणि नखं चावणं हे त्याचंच एक उदाहरण आहे. कधी एकटेपणा जाणवतो म्हणून, काही वेळा केवळ हात मोकळा असतो म्हणून किंवा कंटाळा आला म्हणून लोक नखं चावतात. काही लोकांना तर बालपणीच ही सवय लागलेली असते, त्यामुळे मोठेपणीही ती सवय सहज सुटत नाही. काही वेळा नखं थोडी जरी वाढली किंवा त्यांची रचना बिघडली तरी काही लोकांना ती चावण्याची तीव्र इच्छा होते. काही लोकांना तर निराशेमुळं स्वतःवर नियंत्रण ठेवणं कठीण जातं, त्यामुळे अशा सवयी अधिक दृढ होतात. आता हे झालं नखं चावण्याच्या सवयीबद्दल, पण याचे दुष्परिणाम काय होतात तेही जाणून घेऊयात. वारंवार नखं चावल्यामुळं ते खवखवलेले, तुटलेले आणि बेढप दिसू लागतात. खरं म्हणजे नखामध्ये अनेक प्रकारचे जंतू असतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर नखं चावली तर जंतू शरीरात प्रवेश करू शकतात. यामुळं पोटाचे विकार होऊ शकतात किंवा ही सवय आपल्याला विविध व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनकडे नेऊ शकते. याशिवाय नखं चावल्यामुळं नकळत अनेक जण दातांचंही नुकसान करून घेतात, कारण नखं चावण्यामुळं दातावर ताण येतो. त्यामुळं दात कमजोर होऊ शकतात, ते हलू शकतात आणि लवकरच पडू शकतात. त्यामुळं या सवयीपासून मुक्त होण्याचे उपाय जाणून घेणंसुद्धा गरजेचं आहे. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे नखं लहान ठेवा. जर नखं लहान असतील किंवा ती वाढलीच नाहीत तर चावाल काय? त्यामुळं नियमितपणे नखं कापा आणि ती फाईल करून छोटीच ठेवा. म्हणजेच शिकारच नसेल तर शिकारी काय करणार? पुढचा उपाय म्हणजे स्वतःची जाणीव ठेवा. नखं कधी आणि का खाताय याचं निरीक्षण करा. जाणीव झाली की सुधारणा करणं शक्य होईल. आणखीन एक उपाय असा की हातांना कायम व्यस्त ठेवा. यासाठी स्ट्रेस बॉलचा वापर करणं, चित्र काढणं असे पर्याय वापरता येतात.
तसंच च्युईंगम, मिंट्स किंवा चॉकलेट्स असे पदार्थ चघळून तोंड दुसऱ्या कामात गुंतवता येतं. त्यामुळं हळूहळू नखं खाण्याची सवय सुटण्यास मदत होते. स्त्रियांसाठी तर नखं खाणं खूपच त्रासदायक असतं. हजारो रुपये खर्च करून नेल पॉलिश लावायचं आणि दोन दिवसांनी ते नख तोंडात घालून शहीद करायचं. हा तर नेल पॉलिशचा घोर अपमानच म्हणावा लागेल. हा, पण यावर एक उपाय करता येईल. तो म्हणजे तुम्हाला जर अशी वारंवार नखं खाण्याची इच्छा होत असेलच तर नखावर कडवट चव असणारा नेल पॉलिश लावू शकता. बाजारात ते सर्वत्र उपलब्ध आहे. अशा कडवट नेल पॉलिशमुळे मग कशाला कोणी नखं चावेल? जर ताण किंवा चिंता हे नखं खाण्याचं मुख्य कारण असेल तर योगा, ध्यान किंवा श्वासोच्छवासाचा व्यायाम यांसारख्या ताण कमी करणाऱ्या क्रिया करा. पण एवढं करूनही नखं खाण्याची सवय जात नसेल किंवा ही सवय गंभीर स्वरूपाची असेल तर अशा वेळी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं उपयुक्त ठरेल. एकूणच नखं खाणं ही केवळ एक साधी सवय वाटत असली तरी तिचे परिणाम दीर्घकालीन आणि त्रासदायक असू शकतात. वेळेत लक्ष दिल्यास आणि योग्य उपाययोजना केल्यास या सवयीवर नियंत्रण मिळवणं सोपं जातं. मानसिक आरोग्य, संयम आणि सतत प्रयत्न यांच्या सहाय्याने आपण ही सवय नक्कीच सोडू शकतो. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा. ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.